भाईजान, बसून घ्या नीट.
हो हो. व्यवस्थित घ्या.
आज सकाळपासून सर अनेक ठिकाणच्या तक्रारी आल्या होत्या, अनेक ठिकाणी मशीन्स जे आहेत ते बंद झाल्याच्या तक्रारी होत्या.
बसून घे, बसून घे.
त्यासाठी जिल्हा प्रशासनाने काय केलं आहे आणि प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे पुत्र सुजात आंबेडकर यांनी सुद्धा आरोप केला आहे आणि एन सी पीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा असं ट्विट केलं आहे की कुठलेही बटन दाबल्यानंतर ते कमळाला असं जातं, तर काय प्रकार आहे सर?
याच्यामध्ये जो आरोप केलेला आहे की मतदान यंत्रामध्ये कुठलंही बटन दाबलं तर ते कमळाला जातं, ह्या आरोपामध्ये कुठलाही तथ्य नाही, कुठलंही टेक्निकल गोष्ट नाही. फक्त ही जी बाब आहे, ज्याने स्वतः प्रत्यक्षात मतदान केलेलं आहे त्या मतदारालाच ते माहिती होऊ शकतं आणि त्या मतदारानं ही बाब निदर्शनास आणून द्यायची आहे मतदान केंद्राध्यक्षाच्या, आणि मग त्याच्यामध्ये त्याचं चाचणी मतदान केलं जातं. मात्र अशा प्रकारची कुठलीही बाब निदर्शनास आलेली नाही. जे काही त्यांनी स्टेटमेंट केलेले आहे त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी शहानिशा केलेली आहे. अशा ह्या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही आणि विनाकारण मतदारामध्ये याच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये अशी मी सर्व मीडियाला आणि सर्व उमेदवारांना देखील विनंती करतो.
शिवाय सर, सकाळपासून ज्या तक्रारी आल्या.